सिंचन शिक्षण आरोग्य आणि सर्वांगीण विकासाच्या बाबतीत उत्तर कर्नाटकाला कोणतेही सरकार आले तरी अन्यायच होत आहे त्यामुळे मी मुख्यमंत्री यांना स्वतंत्र उत्तर कर्नाटक राज्य जाहीर करण्याची मागणी करणारे पत्र लिहिले आहे असे मत आमदार राजू कागे यांनी व्यक्त केले बुधवारी कागवाड विधानसभा मतदारसंघातील सिद्धेवाडी आणि मधभावी या गावामध्ये सुमारे चाळीस लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या दोन समुदाय भवनांच्या भूमिपूजनानंतर ते पत्रकारांशी बोलत होते ते म्हणाले की स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच उत्तर कर्नाटकावर अन्याय होत आला आहे यात राजकारण काही नाही कोणतेही सरकार आले तरी अनुदान विकास आणि राजकीय प्रतिनिधित्वाच्या बाबतीत उत्तर कर्नाटकाला अन्यायच होतो उत्तर कर्नाटक उत्तर कर्नाटक प्रत्येक उमेश किती मतदान मारता येते अली नमगे अनुदानात कोरते नमगे अन्याय आगता निरावरी आगली शिक्षण आरोग्य ಎಲ್ಲ ಥರದಿಂದ ನಮಗೆ ಒಂದು ಮತ್ತು ಆ ಭಾಗದವ್ರಿಗೆ ಒಂದು ಆಗ್ತಾ ಇರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮದು ನಾವು ಮಾಡಿಕೊಟ್ರೆ ನಾವು ನಮ್ಮದು ನಾವು ಪ್ರಗತಿಯನ್ನು ಮಾಡ್ಕೋತೀವಿ ನಮಗೆ ಫಂಡ್ಸ್ ಹೆಚ್ಚು ಬರ್ತಾವೆ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಒಂದು ಕೂಗು ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಸರ್ಕಾರ ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನೋಂಥದ್ದು ವಿನಂತಿ ನಾವು ಸರ್ ಸರ್ಕಾರ ತಮ್ಮದೇ ಇದೆ ಗಾಡಿ ಗಡಿ ಮಕ್ಕಳ ಅಂತ ಯಾವೇ ಸರ್ಕಾರ ಇರಲಿಲ್ಲ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ವಿರೋಧ ಪಕ್ಷದ ಸರ್ಕಾರ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕ ಮೊದಲೇ ಬಂದ ಈಗ ಸ್ವತಂತ್ರ ಸಿಕ್ಕ ಇಂದು ಅನ್ಯಾಯ ಆಗಿದೆ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ್ರು ಡಿ ಸಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಲಕ್ಕ ಮೇಲೆ ಲಕ್ಷ ಅವಿರೋದಾಗ ಆಯ್ಕೆ ಆಗ್ತಾರೆ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷಾನ ಎಲ್ಲರೂ ಅನೌನ್ಸ್ಮೆಂಟ್ ಮಾ ಎಲ್ಲರೂ ಒತ್ತಕಟ್ಟಾಗಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಯಾವುದೂ ಅಧ್ಯಕ್ಷದ ಚುನಾವಣೆ ಆಗಲಿಲ್ಲ ಉಪಾದಿಶು ಆಗಲಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಏನು ಪಂಗಡಗಳಿದ್ವು ಆ ಪಂಗಡಗಳು ಎರಡೂ ಕೂಡಿಸಿ ನಾನು ಮುಂದೂ ತಗೊಂಡ ಎಲ್ಲ ಸರಿ ಮಾಡಿ ಮಾಡಿಸಿದೀವಿ ನಾ ಹೋಗಿ ನಾಳೆ ಹೊಂಟಿ ಇವತ್ತು ಹೊಂದಿದ್ದೀನಿ ನಾಳೆ ಹೋಗಿ ಸಿಎಂ ಒತ್ತಾಯ ಮಾಡಿ ತಗೋತೀನಿ ಸೌದಿ ಸೌದಿಯವ್ರ ಬೆಂಬಲದಿಂದ ರಾಜ್ಯಕ್ಕಾಗಿ ಅವರು ಹೊರಗುಳಿದ್ರು ಅನ್ನುವಂತ ಕೇಳಿ ಬರ್ತಾರೆ ಏನೆಲ್ಲ ಸುಳ್ಳ ಯಾವ ಬೆಂಬಲ ಇಲ್ಲ ಯಾವ ಪಕ್ಷ ಇಲ್ಲ ನಿಯಮದ ಬೆಳೆಸಿ ಸಂಪುಟ ಅಸೆಂಬ್ಲಿ प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य विनायक बागडी महादेव कोरे माजी तालुका पंचायत अध्यक्ष निजगुनी मगदुम्मा अशोक पुजारी के आर पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते विजय महांतेश अरकेरी के एम एम मराठी कागवाड